जय जय. मग तुझा गडावा. हा नैवेद्य दाखवलाय देवीला, गौरीला.
लोक त्या एवढूशा घासासाठी पण खूप हा तरसतात आणि म्हणजे तो एक गोड लागतो आणि मुलं आवडीने तर मुलं कशाला माणसं हा सगळ्यांना लोक आशेने असतात की मला थोडासा एक तुकडा द्या, हा थोडासा हा.
तर असतं. हम्म त्याचा गोडवा वेगळाच आहे. भेटावा, प्रसाद भेटावा. आणि आमची पॉवर चार्ज काकी उशवली काकी.
आमका अर्धी नको, आमका हा दी अर्धीच.
सो स्वागत आहे मित्रांनो, स्वागत आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल Mumbaikar Siddhyaमध्ये. सो मी सिद्धेश तांबे स्वागत करत आहे आता कोकणातून. आज तारीख आहे दोन तारीख. आज कसं काल बघितलं तुम्ही, आज काल गौरी आणली सजवली, त्याचा video तुम्ही लाईव्ह त्याचा video मी लाईव्ह केला आहे. आता आपण जाऊया, आज गौरीचं विसर्जन आहे. फटाफट करूया, लेट झाला आहे, जाऊया फटाफट आपण. चला. जय जय तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा, यशू नको गुणवंता अनंता, तू नायका मा गणेशी आता. जय जय वीर समर्थ मोरया जय. हा नैवेद्य दाखवलाय देवीला, गौरीला, भाकरी आणि भाजी खाली पण नाही. सो आज गौरीची विदाई आहे, गणपतीवर गौरी गणपती.
तशीच अगदी आनंदात पुढच्या वर्षी ये, सगळ्यांका सुखपती दे.
सगळ्यांका सुख समाधान आणि स्वस्थ आयु- आरोग्य लाभू दे, सगळ्यांची भरभराट कर. होय महाराजा.
होय महाराज.
होय महाराजा.
येऊ का गावात?
स्टूल ठेव गोगडे, होय ठेवूया. त्याच्यात पाणी घालून.
तयार.
येस. वहिनी, हे एवढंच व- विसर्जन करायचंय. घेऊ तळी घेतली तळी.
तळी ते कोणते तयार केले.
कांचन, ए कांचन.
बोल चला अशी काय करता गो?
सो गणपती आपले जातील अकरा दिवसांनी. आज गौरीची विदाई आहे.
तुपा घेऊ गं.
चला चला तयारी करा फटाफट चला.
तांदूळ घेऊ गया ना.
काय घ्यायचं?
चला उचला की जय.
हा उचल.
आरामात. सॉरी.
चला चला चला. जय. चला चला चला. टाळ तरी वाजवा, एक टाळ घ्यावा गो. समर्थ टाळ घे गो. घंटी काय गो.
जरा परीला बघा.
अरे काय टाळ वगैरे काय गाणी बिणी काय आरती विरती काय आणली पण शांती शांतीमध्ये जाणार पण शांतीमध्येच.
बायो माझा जाता जाता.
चला काय काम झालं म्हणजे चार्जिंग करून काय काम झालंय. सुरू करा सुरू करा.
दीड दिवस गौर
चला या वर्षी थोडा शांत होऊ नये म्हणून मी ओरडलोय, तर काके गाणी गायला बोलले.
भाजी भाकर जेवली, बारा परी
फिरवू का आता? फिरवू का आता?
फिरवा फिरवा फिरवा.
वागली गौरा.
चला चाललंय विसर्जनाला गौरीच्या.
आणि एका हातात गवर आहे, एका हातात कलश आहे.
तो गौरीचं आगमन आला म्हणजे दगडांवर त्रास वगैरे होऊ नये म्हणून हे अंतरलंय प्रॉपरली, म्हणजे दगडांवर त्रास वगैरे होऊ नये.
चप्पल काढून द्या, चप्पल काढून सगळ्यांनी. टावेल आहे काय?
मी कुठे
ठिकाणी बाबू.
पण येता पायातला.
हे कोणाला पूजा करायची तर करून घ्या.
ती मध्ये आम्ही रोवताला ना तेव्हा
पूजा करा, पूजा करा, चला पूजा करा.
सो अशा पद्धतीने देवीचं जेवढं सामान वगैरे काय असेल, तुमचं ते नैवेद्य वगैरे जे काय आहे सगळे निर्माल्य केलेलं आहे.
काय सांगते? इलो चला इलो अजून जा पटकन बघ तिकडे दिगो
ते सिद्धेश थांब जरा.
बघते साईडून जा.
त्या बाजूने तिकडून जातो बघता घेता.
मी हरवर्षी भिजते ना.
कोणाचं हो समर्थाचं ना?
हो.
घे घे बघते घे. चल. मच्छर चावाच्या आधी चाल. अजून नाही तुटान उडायचं.
नाही पडणार, पडलं तरी टेन्शन नाही, नाही पडणार, पैसे दिलेत त्याला.
चला.
चला, अशा पद्धतीने शेवटची गौरीची पूजा विसर्जनासाठी, विसर्जनाच्या आधी
तेवढ्या तेवढ्याला.
थोडे एन्जॉय करत आहे पाण्यामध्ये.
कानात
भिजला चांगला. थंडी लागते ना?
घेऊ दगडावर.
ठेव ठेव.
खरं सांग.
आता व्हिडिओसाठी ह्या काढ आणि video या. हो, ह्या काढ ना आता, मग एकदम घेऊन जा.
हे बघ, हे बघ, दीदी बघ, दीदी नाही, आते आते आतू.
हो.
दीदी शिवमची आते.
हा दीदी, आत्याची आते.
ह्या पाणी सोड ना, video सोड.
शिवमची धकली आते असते. ए दीदी नाही, दादा आहे.
शिवम शिवमची शिवमची.
धकली आते, धकली आते का?
ते नाही बोल हा.
हे धकली आते, धकली आते.
शिवमची देखले.
अरे नको रे, नको रे,
चला, अशा पद्धतीने सगळं आरती वगैरे झालेली आहे, गाराणे झालेले आहेत आणि अशा पद्धतीने गौरीचं आता प्रॉपर आपण विसर्जन करणार आहोत, जे की दरवर्षी आपलं याच होळामध्ये होतं. तिथून आपण आगमन केलं होतं सेम होळामध्ये. समोर वरती ब्रिज आहे, लोक जमलेले आहेत आणि अशा प्रकारे
आरती केलेलं मला माहित आहे.
सोडलं बाबू ते.
चला, अशा पद्धतीने गौरीचं विसर्जन सुरू होत आहे. जा, हात लाव,
घे ना,
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव, उचल
घे उचलून, घे उचल. Very good.
उचल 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 उचल. हा काढा काढा, फोटो काढा ना. हा काढा.
बाज बाज झालं, बाज झालं.
झालं झालं.
तुला घ्यायची आहे स्वरा आहे, तुम्हाला घ्यायची आहे?
चला,
माका पण नाही. कोण म्हणता? हे हे राहिले
तसं बघा सगळे आभूषण जे गौरीला लावलेले होते, आभूषण म्हणा, हार म्हणा, दागिने म्हणा, सगळे काढलेले आहेत अशा पद्धतीने.
दिलाय ती
सो चला, जास्त काय सॉंग्स music वगैरे काय नाही आपल्या मुंबईसारखे. ही कोकणातली परंपरा आहे जी वर्षानुवर्ष हे लोक चालवत आलेत कोकणकर. हे साध्या ग- पद्धतीने आपलं गणपतीचं आगमन पण होतं, गणपतीचं विराजमान होतात, नंतर गौरी पण विराजमान होते, नंतर विसर्जन पण एकदम साध्या पद्धतीने होतं. तो चला, अशा पद्धतीने गौरीचं विसर्जन होत आहे. सो हा स्टँड काढलाय, पाण्यात बुडवली आणि इथे झालंय विसर्जन. म्हणजे आपण सोडत नाही पाण्यामध्ये, थोडंफार विसर्जन करतो, थोडं पाण्यात टाकून वगैरे. चला, हार पण गेले, त्यामधून पाणी घेतले, हार सोडलेत. झालेल्या पूजा जागेला जिथे शेण सारवलं होतं आता परत तिथे शेण सावर सारवतील. हा अरे यार, परत शेण सारवत आहे.
होय होय
आता खड्डा करून काय करणार परत? ओके, झाडाला हे करणार गौरीला.
हो.
जिथे गौरीचं आपण जिथे शेण वगैरे सारवून रांगोळी काढून तिथून पूजा केली होती जागेवरून, त्याच जागेवर जाऊन आपले गौरीचे जे गौरी उचलली होती आपण आपण आगमन केलं होतं त्याचा झाडाच्या रूपामध्ये तिथे रूपांतरित करून आपण त्याला वृक्षारोपण ठेवून कलशने नदीतून पाणी काढून त्याला पाणी दिलेलं आहे आणि पाया पडून त्याचे हळद कुंकू वगैरे विसर्जन करून देऊन त्याचं पुनरागमन करूया.
चला हो चला, घ्या तिला.
चला, फायनली हे गौरीचं विसर्जन झालेलं आहे.
आणि अगरबत्ती लावून ठेवली होती.
आणि आपले समीर भाऊ, समीर भाऊ हे एकदम लांबून.
काय सायलेंट सायलेंट घेऊन आला, सायलेंट सायलेंट पोहोचवला तू गौरीला. गाणी नाही, स्पीकर नाही, काय नाही.
काहीतरी गाणी मॅच कर त्याच्यात.
तुला मी काल सांगितलं होतं गाण्या लावा म्हणून, सगळ्या बायका बघ आमच्या मस्त नाचल्या असत्या.
हा स्पीकर नाही ना आपल्याकडे.
होता आपल्याकडे you you हे ना ब्लूटूथ ना होता आपल्याकडे बाळा,
हां
थांब ग, पाणी
ह्याच्याकडे होता.
चालतंय.
काढून ठेव ना. होय.
तर हे गौरीचा आपलं नैवेद्य दाखवलं आहे,
भाजी भाकरी.
भाजी आणि भाकरी, मिक्स भाजी आहे ना पाच,
हो, मिक्स भाजी
आणि झुणका
आणि झुणका भाकर.
आणि झुणका. पिठलं,
पाणी तांब्या पण.
पिठलं भाकर.
पिठलं भाकर.
तर लहान बाळाप्रमाणे काकींनी गौरीला हातात घेतलेलं आहे
आणि कसं माहिती?
आणि एक कलश घेतलेला आहे. आता गौरीच्या जागेवर ठेवणार ना कलश हे
आता ह्या कलेस करू, गौरीच्या जागेवर ठेवणार, गौरीला तिथे ठेवणार आणि गौरीला परत नैवेद्य घेऊन आता सगळीजण बसून पूर्ण जो झुणका भाकरीचा किंवा पालेभाजी आणि भाकरीचा जो घास आहे तो सगळ्यांना एक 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 घास देणार. लोक त्या एवढूशा घासासाठी पण खूप हा तरसतात आणि जे तो एक गोड लागतो आणि मुलं आवडीने, तर मुलं कशाला माणसं हा सगळ्यांना लोक आशेने असतात की मला थोडासा एक तुकडा द्या, हा थोडासा हा थोडासा तुकडा आमच्यासाठी पण ठेवा, अशी लोक बोलतात.
तर असतं. हम्म त्याचा गोडवा वेगळाच आहे. भेटावा प्रसाद भेटावा. <laughs> चला फायनल संध्याकाळ होत होता, गौरीचे विसर्जन सुद्धा झालेलं आहे. फायनली हा छोटासा ब्लॉग असेल. फायनली आपल्या गौरीचे विसर्जन झालेलं आहेत. जे का दीड साडे गणपती गणपतीकडे भेटायला आली होती गौरी, तर ती आपली गणपती गणरायाकडे भेटायला आली. भेटणं झालं, आरती झाली, सगळे मिळून त्यांनी आरती वगैरे केली आणि आणि नंतर आता जाऊन आपण विसर्जन करून आलो दीड दिवसातच. चला आता पुरला उरलेला कार्यक्रम आहे तो आपण दाखवूया. बोलू
शिमे वहिनी येतोय,
तो आता ही प्रसाद जी खिरा पण करतात, झुणका भाकर आणि भाजी, जे काकीने सांगितल्याप्रमाणे त्याचं सगळ्यांना पानावर सगळ्यांना वाटणार,
हरिभाऊजींचोय किती खरा झाली बघ, धरलंय. एक एक तुकडं भाकरी कर.
एक एक तुकडो करा गो आधी, मध्ये
एक एक तुकडा करून
आधी भाजी
सगळ्यांका वाट.
सगळ्यांना वाटणार,
घे घे, आमची ताटातच ठेवते.
सगळ्यांना वाटत येतात आणि लोक तरसतात यायला प्रसाद
झाला, चला गो.
प्रसाद प्रसाद.
झुणको घाल जरासो जरा प्रसाद घ्या.
वाटत करतात ना प्रसादीचा नको मला तू ते
घे. आता कोणाचा बघ, थांब थांब जरा.
रजनी.
ती टाक याच्यात, आमचं टाक जरासो.
आमची पॉवर चार्ज काकी वृषाली काकी.
झुणको दे आमका, आमका अर्धी नको, आमका हा दी अर्धीच. आणि ह्या कोण? हे रीनाचा.
सो चला अशा पद्धतीने चला अशा पद्धतीने गौरीचं पूर्ण आगमन आगमन प्लस विदाई झालेले आहे, पूर्ण विसर्जन केलेलं आहे. आणि कोकणी पद्धतीने आपली जी कोकणातील संस्कृती आहे त्या पद्धतीने स्पीकर वगैरे जास्त करण्यात फक्त थोडं आरती वगैरे तोंडाने बोलून वगैरे थोडं विसर्जन केलेलं आहे, तो विसर्जन केलेलं आहे. सो चला आता आरती आपल्या गणपती नॉर्मल जी आरती रुटीन आरती आहे संध्याकाळची ती आता आरती होईल आणि त्यानंतर रात्री लोक फुगड्या घालतील काय घालतील ते बघायला लागेल.
अ, संदीप भाऊ आहेत, ते लांजाला राहतात, त्यांचं गाव लांजाला आहे, त्यांचं मूळ गाव सुद्धा थोडं लांब आहे. तर ते काल काय परवा मुंबईवरून निघाले फक्त गौरी गणपतीसाठी. सो गणपतीला येऊन गेले होते ते, गणपती त्यांचा मुंबईला असतो. सो ते गौरी गणपतीसाठी स्पेशली आलेले त्यांच्या जुन्या गावी जाण्यासाठी. सो लोकं येतात आणि गौरी गणपतीला आवर्जून सेलिब्रेट करतात. सो चला आता आत्ता तेवढाच ब्लॉग असेल. अ, आगमनाचा video टाकलेला आहे आता, जो की माझा ऑल टायमिंग आहे, नाईन फोर्टी फायचा टायमिंग असतो माझा, पण मी ऑल टायमाला मी ते केलेलं आहे. सो चला, मी ऑलरेडी टाकलेलं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच आणि माझ्या इन्स्टा हँडलवर सुद्धा. जर कोणी नवीन असेल या चॅनलवर, प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मी पुढचे टाकलेले video तुम्हाला न सांगता ऑटोमॅटिकली तुमच्या इनबॉक्समध्ये येतील, टेंगन येतील. सो चला, कारण माझं हे असतं, मी मेहनत करतो, ही माझ्यासाठी मेहनत नसते, ही लोकांसाठी असते की आपली कोकणी संस्कृती ही लांबच्या लांब जगापलीकडे जावी, त्यांनी ओळखावी, त्यांना परिचित व्हावी आणि त्यांनी त्याची अनुभूती घेण्यासाठी आपल्या कोकणात यावे आणि ह्याचबरोबर टुरिझमसुद्धा वाढेलच. सो चला, नमस्कार, अलविदा, बाय बाय. अं, भेटूया आपण पुढच्या भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. आपण कोकणात आहोतच, तर कोकणातले ब्लॉग अजून पुढे येतीलच तुम्हाला. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंटसुद्धा करा. तुम्हाला कमेंटसुद्धा करा की तुम्हाला हे video कसे आवडतात आहे, काय वाटतात आहे, काय चेंजेस करायचे आहेत किंवा काय नवीन नवीन त्या आयडिया टाकता येईल, हे सुद्धा तुम्ही मला कळवा. तुमचं स्वागत करेन, कारण मी अशा गोष्टींचा भुका असतो की तुम्हाला सजेस्ट कराव्या कोणत्या नवीन नवीन गोष्टी. चला आतासाठी एवढंच. चला टाटा, बाय बाय, video पुढच्या व्हिडिओत.